नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चटपटीत असा मिरचीचा ठेचा. एका चपातीऐवजी दोन चपात्या खाल, एका भाकरीऐवजी दोन भाकरी तर खालच, पण याची महत्त्वाची गोष्ट म्हणजे आठवडाभरसुद्धा तुम्ही खाऊ शकता. फ्रीजमध्ये ठेवून दहा ते बारा दिवस हा ठेचा खाऊ शकता. बनवायला सोपा, खायला टेस्टी. चला तर मग ठेचा बनवायला सुरुवात करूया. तर चटपटीत ठेच्यासाठीच्या मिरच्या पाहूया. तर इथे मी घेतले आहेत दोन प्रकारच्या मिरची. तर इथे एक दहा ते बारा आपली नेहमीची हिरवी मिरची घेतली, थोडीशी तिखट, आणि एक कमी तिखटवाल्या दोन ते तीन मोठ्या जाड मिरच्या घेतल्या आहेत. तर ही मिरची तिखट आणि झणझणीत अशी आहे. तर यामध्ये ह्या जाड मिरच्या आपण मिक्स करून ठेचा बनवणार आहोत. तर ही मिरची कमी तिखट आहे पण खायला स्वाद असते. सर्वच जर झणझणीत मिरचीचा ठेचा केला तर फारच तिखट असा होतो. तर दोन प्रकारच्या मिरच्या मिक्स करून मी ठेचा बनवते. तुम्ही या मिरचींचं प्रमाण कमी अधिक घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. तर वजनी म्हणाल तर या एक शंभर ग्रॅम एवढ्या मिरच्या आहेत सर्व. तर मिरची सर्व धुवून घेतली, कोथिंबीरही यासोबत धुवून पाणी निथळायला ठेवलं. तर सर्व मिरची अशी इथे धुवून घेतली. आता मिरची आपण मोडून घेऊयात. तर मिरची अशी पुसून, जाड मिरची आहे ती मोठी, ती अशा या मोडून घेते. आणि मिरची आता आपण भाजायला घेऊयात. गॅसवर तवा ठेवून घेतला, मध्यम ते मंद आचेवर गॅस करून सुरुवातीला आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. तर एवढ्या मिरचीसाठी मी एक अर्धी वाटी एवढे शेंगदाणे घेतले. शेंगदाणे मस्त खरपूस मध्यम ते मंद आचेवर भाजून घेऊयात. साल तडकेपर्यंत शेंगदाणे भाजले, काढून घेतले. आता ह्याच गरम तव्यावर घालूयात मोठी जाड मिरची मोडून घेतलेली. तर सुरुवातीला अशी ही जाड मिरची थोडीशी भाजून घ्यायची आणि त्यानंतर यात आपण जी बारीक मिरची आहे तिखट ती घालूयात. तर दोघंही मिरच्या अशा सुरुवातीला आपण तेल टाकून थोडंसं भाजून घेऊयात. तर इथे मी पोहे खाण्याचा एक चमचा एवढे तेल टाकले आणि आता तेलात मिरची चांगली भाजून घेऊयात. आता मोठ्या मिरचीलाही मस्त असा डाग पडत आला आहे. उलटपालट करून तेलात दोघंही मिरच्या मस्त भाजून घेतल्या. तर हे पहा, सर्व मिरचींना मस्त असा डाग पडला आहे. आणि यात घालूया आता लसण पाकळ्या. दहा ते बारा लसण पाकळ्या घालून मस्त असा लसूणसुद्धा मिरचींसोबत डाग पडेपर्यंत भाजून घेऊयात. हवं तर तुम्ही लसूणाचं प्रमाण अजून थोडंसं वाढवू शकता. तर आता मिरची आणि लसूण काढून घेऊयात आणि खलबत्त्यामध्ये भाजलेले लसूण मिरची घालूयात. तुम्ही हवं तर मिक्सरलाही फिरून घेऊ शकता, पण असा खलबत्त्यातला ठेचा अजूनच स्वाद असा लागतो. आणि मिरची लसणासोबतच मुठभर अशी कोथिंबीरही घालूयात. वरून आत्ताच चवीनुसार सर्व मीठ घातलं.
आणि ठेचून घेऊयात. मिठामुळे पटकन ठेचा ठेचला जातो. आता ठेचा असा ठेचत आला की तेव्हा यात घालूयात भाजून घेतलेले शेंगदाणे. शेंगदाण्याची सर्व साल काढून घेतली आणि शेंगदाण्यासोबतसुद्धा मिरची अजून ठेचून घेऊयात. जास्त शेंगदाण्याचं पीठ करायचं नाही, तर थोडंसं जाडसर असाच शेंगदाणा ठेवायचा. तर हे पहा, मस्त असा ठेचून तयार झाला हा ठेचा. आता ठेचा आपण काढून घेऊयात. एकदा मी मिक्स करून घेतला होता आणि पुन्हा असा ठेचून घेतला. तर हे पहा, थोडेसे शेंगदाणे असे मस्त जाडसर यात दिसत आहेत आणि थोडासा जाडसर असाच हा ठेचा ठेवला. आता पुन्हा त्याच गरम तव्यावर आपण तेल घालूयात आणि तेल गरम झाल्यानंतर यात घालूया अर्धा चमचा एवढे जिरे, अर्धा चमचा एवढी बडीसोप, इथे दोन ते तीन मेथीदाणे घालू शकता आणि अगदी चिमूटभर एवढे हिंग घातले. नाही हिंग घातले तरी काही हरकत नाही, किंवा नसेल तुम्हाला जिरे बडीसोप आवडत तरीही चालेल, पण बडीसोप जिरे एकदा टाकून बघा, बडीसोपमुळे मस्त असा ठेचा लागतो. थोडेसे मेथीदाणे जिरे बडीसोप घातल्यावर अजूनच ठेच्याला मस्त अशी चव येते आणि मेथीमुळे अजूनच हा ठेचा दोन दिवस टिकायला मदत होते. तर हा ठेचा आपण एक आठवडाभर खाऊ शकतो. फ्रीजमध्येही एक दहा ते पंधरा दिवस आरामात राहतो. मध्यम ते मंद आचेवर ठेचा तळायचा. आपण आधीही मिरच्या लसूण वगैरे भाजून घेतले होते म्हणून तेल आधी सुरुवातीला गरम झाल्यानंतर गॅस अगदी मंद आचेवर करायचा आणि मंद आचेवर थोडासा तळला गेला की आता यात घालूया आपण दोन चमचा एवढे दही. मस्त असा चटपटीत हा ठेचा होतो. तिखट लवंगी मिरची असेल तर त्याचा झणझणीतपणा थोडासा कमी होतो. तर दोन चमचे दही घालून यात मस्त मिक्स करून घेऊयात. गॅस अजिबात मोठ्या किंवा मध्यम आचेवर करायचा नाही, मंद आचेवरच ठेचा मस्त दह्यात उलटपालट करून घ्यायचा. थोडंसं दही कमी होत आलं की गॅस बंद करून घेऊ शकता. आणि यातच कढीपत्त्याची पानं मी अशी कापून घातली आणि पुन्हा ठेचा मस्त उलटपालट करून घेऊयात. आता गॅस बंद करूयात आणि मस्त असा ठेचा आपला तळला गेला आहे. तर कुठेही दह्याचं पाणी दिसत नाही, मस्त दहीचं तेल होऊन चटपटीत असा हा ठेचा तयार झाला. अगदी गावरान पद्धतीने चटपटीत ठेचा आपला तयार आहे. ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत, तांदळाच्या नाचणीच्या भाकरीसोबत, कळण्याच्या भाकरीसोबत तर फारच मस्त लागतो. अगदी चटपटीत आणि दहा ते बारा दिवस टिकणारा ठेचा आहे. प्रवासातही घेऊन जाऊ शकतो. बनवायला सोपा, खायला टेस्टी. चपातीसोबत, भाकरीसोबत, कुठल्याही भाकरीसोबत खाऊ शकतो किंवा तोंडी लावण्यासाठी सुद्धा हा ठेचा बनवून ठेवू शकतो. वरण भात, आमटी भात, एखाद भाजी नसेल आवडत तर तेव्हाही आपण फ्रीजमधून ठेचा काढून खाऊ शकतो. अगदी चटपटीत ठेचा आपला तयार आहे. एक छोटंसं निवेदन, रेसिपी आवडल्यावर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटद्वारे सांगा. धन्यवाद.